नमस्कार मंडळी, शुभ दुपार. तर घराजवळ ॲक्च्युली काम चालू होतं, एवढ्यात सामान आलं आहे. ॲक्च्युली देवरुखला आपण गेलेलो, ऑर्डर देऊन आलेलो, तर ती गाडी आले. तर मला वाटतं मेन रोडवर जावं लागेल. मंदिरामध्ये आपण सध्या सामान उतरवतो आहे. तिकडून एक आवाज दिलेला असतवाडीतून. आज सामान आणण्यासाठी नवीन टेम्पो आला आहे, तर त्यांना समजलं नाही नेमकं कुठे जायचं आहे, पुढे गेलेले. चला आता ॲक्च्युली आमच्या खाली टेम्पोला कसं टर्निंग नाही आहे, तर रिवर्सने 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 जायला लागतं खाली. एवढ्यात आलेलात की पहिल्यांदा?
मी पप्पा आज गुजरातला गेलेत म्हणून मी इथं आलो आज.
होय काय?
मी जात होतो साईडवर, पण पप्पा बोलले मग जाऊन ये. आणि तो पण गेला गाडीच्या सर्व्हिसिंगला, त्याच्यामुळे मग आलो.
हां हां हां, अच्छा, त्या चार पाठवल्यात ना, बरं झालं. तर म्हणजे आज हे सामान आलं. ॲक्च्युली हे स्कर्टिंग आहेत बाजूला लावायचे, ब्लॅक ब्लॅक म्हणजे साधारण ब्लॅकिश कलर आहे. आणि हे ॲक्च्युली 2x4च्या ज्या हॉलच्या लाद्या आहेत त्याचे थोडेसे कटिंग झालेले, तर ते परत मागवलेत. आणि इकडे ह्या ज्या आहेत हे पाठची पडवी आणि पुढची पडवी याच्या या लाद्या आहेत सगळ्या. आणि हे आहे लादीचं आहे आपलं पायरीचं, पुढची आणि ती पाठची जी पायरी आहे त्याचं ते कटिंग्स आहेत. असं सगळं सामान आलेलं आहे. पावसामध्ये सगळं उतरावं लागलं. बावा आला होता तर जस्ट गेला आहे. तर आता कसं आहे, पावसाळ्यातून हा एक आम्हाला प्रॉब्लेम होतो की सामान इथून घरी न्यायचं असतं, तर थोडासा म्हणजे त्रासदायकच आहे ते, पण ठीक आहे, आता शेवट शेवटचं काम आहे म्हटल्यावर ते करायचं आहे आपल्याला. तर हे सगळं साहित्य आता इथे मंदिरामध्ये उतरवून ठेवलेलं आहे. जेवढं जमेल तेवढं मी आज घेऊन जाईन, बाकी मग बावा नेईल नंतर. इकडे दोडके वगैरे झाले, मोठे झालेत. गणपतीला हळूहळू सगळंच लागेल, दोडके काकड्या वगैरे जे आहेत सगळं लागेल. पाऊस जरा थांबला की मग घराकडे जाऊ, जेवण वगैरे दुपारचं उरकूया आणि मग दुपारनंतर हे सगळं काम आहे ते करूया. चला मंडळी, घराकडे आलो. आता मगाशी एवढं सामान आलं तेव्हा पाऊस एवढा जोरदार आलेला ना. ॲक्च्युली पाऊस काय 5 ते 6 दिवस जोरदारच आहे, पण आता काय होतं माहिती आहे का, असं आता बघा रिमझिम रिमझिम थांबला नाही आहे तो, रिमझिम रिमझिम पडत राहील आणि मग लगेच परत जोरात येईल, असं सगळं सध्या चालू आहे. तर चला जेवून घेऊया आणि मग जाऊया जरा घराकडे परत. चला मंडळी, दुपार झाले, दुपारचं जेवण. तर या जेवायला ह्या बटाटा आहे, इकडे अळंबी आहे, भात आणि भाकरी, डाळ वगैरे नंतर घेऊ. जेवूया मस्त, दुपारी कशी भूक पण चांगली लागते. चला मंडळी, जेवण झालं आहे, थोडं कृष्णादाकडे जायचं आहे, तिकडे पण जाऊया. ब्लॅकीचं पण जेवण झालं आहे. ब्लॅकीला सांगत होतं घरी थांब, पाऊस लागतोय, काय ऐकत नाही. चल ब्लॅकी, खाली जायचं आहे, कृष्णादाकडे जायचं आपल्याला. कुठं? कृष्णादाकडे ये. गणपतीला गावी यायला आणि असा जर पाऊस असला तर वाट लागेल. ये. त्याला वाटलं रामा दुकानाच्या इथे थांबायचं आहे, त्याने एक स्टॉप घेतलेला, कारण फिक्स पॉईंट असतात ना. हो थांब ब्लॅकी, बैल आलेत. तर कृष्णादाकडे जायला तसं 2-3 ऑप्शन्स आहेत, तर इकडून जाऊया. ए आणि पावसातून गावाला येत आहे तर जरा सांभाळूनच चाला, किंवा चपला तरी चांगल्या घ्या. आता गावाला एक माझी चप्पल होती, ती उन्हाळी चप्पल होती, आता ही चप्पल आणले खास पावसासाठी, म्हणजे बचाव होईल तेवढा नक्की होणार, बाकी आपल्या हातात काय नाही. आणि शेवाळ दिसते तुम्हाला, ही बघ, ही सगळी शेवाळ आहे. तरी पण ब्लिचिंग पावडर वगैरे टाकून सर्वजण साफसफाई करतात, पण तरी पण काय आहे ना, किती केलं तरी कुठंतरी निसरडा भाग राहतो आणि मग आपल्याला भारी पडू शकतं. या सगळ्या पाकाड्या वाटतात बऱ्या, उन्हाळ्यातून खूप चांगल्या, पावसाळ्यातून सगळं रिस्की होऊन जातं. पाय असे आरामात टाकायचे, स्ट्रॉंग टाकायचे पाय, असे दबकत दबकत एकदमच असा नाही करायचा, पाय ठासर करायचा आणि मग पुढचा पाय टाकायचा. आणि ही आपली ओरिजिनल पायवाट, नॅचरल पायवाट, ह्यातून चालायचा आनंद म्हणजे भारीच. किती आपण काय पाकाड्या बांधल्या, काय केलं तरी ही वाट ती ही वाट. पाणी बघ कसं भरलंय तुडुंब. कृष्णादाचं घर, बरेच जण म्हणतात कृष्णाचं घर दाखव, तर हे कृष्णादाचं घर आहे. अरे ओ
तुला सोबत का?
हा सोबती पळाला. चल कुठं आता?
ते हे खाल्लंस काय तू रोवना?
काय रोहणं खाल्ली, 3 टाइम खाल्ली आम्ही. चालेल चल चल रे, तू पण चल.
चले.
चला कृष्णादाच्या इथून आता निघालो, घरी जाऊया. नाही असं हे पावसासाठी सगळे जुगाड हे बघा. ब्लॅकी फिरतोय सोबत, पण मलाच वाईट वाटतंय, बिचारा भिजतोय.
असं वाटतंय ओढ्यातूनच चालतोय रोजच्या रोज. पाणी एवढं आहे ना गलीला त्या विचारू नका. इकडे आमची बडात दादा सगळे येतील आता गणपतीला. आणि काकडी बघा कशी झाले, धरली काकडी एक, पहिल्यांदा बघितली काकडी धरले. म्हणजे काकड्या गणपतीपर्यंत लागतील गावामध्ये एवढं नक्की आहे. बरं आहे, कारण काकड्या लागल्या पाहिजेत तरच मजा येईल गणपतीला. त्या दिवशी नारळी लावून गेलेलो, तर घरी जाता जाता नारळ बघूया कशा झाल्यात. सगळं आपलं नारळीची बाग होणार आहे असं वाटतंय आता सगळ्या झाल्या तर. ॲक्च्युली हा टायमिंग नाही नारळ वगैरे लावायचा, पण आता आणल्या होत्या आता म्हटलं लावतो. आणि ही आपली नाचणीची शेती बघा मस्त झाले. ही पण दिवाळीच्या आसपास होईल. आणि इकडे काकडी, तिला काही जोरच नाही. इकडे वरच्या बाजूला पण नाचणी आहे ही बघा. आणि इकडे ही चिबूड, फुलं तर आलेच चिबूडला वगैरे, आता पुढे माहिती नाही काय होणार आहे, बघूया. खायला तर मिळेल नक्की, पण गणपतीला यावर्षी काय मिळेल अशी गॅरंटी थोडीशी कमी आहे. तर त्या दिवशी इथे एक नारळ लावलं आहे, हे बघा समोर इथे एक आहे. आणि या बाजूला इकडे ही मोठी आहे थोडीशी, इथे ही बघा. आणि पुढे गेल्यानंतर इकडे हळद वगैरे आपली, हळदीला तर नवीन पानं येतात, म्हणजे काहीतरी करता येईल आपल्याला. पण नवीन पानं पण राहतील की नाही माहिती नाही, पण येतील ती नवीन पानं, काहीतरी पाटोळे बिटोळे बनवूया. पूर्ण भातामध्ये काकडी आणि चिबूड आहेत. इथे ही एक नारळ आहे, ही बघा इथे एक नारळ. त्या दिवशी ज्या नवीन नारळ लावल्या ते इथे लावल्यात आपण. ह्या बघा इथे एक, इथे आणि एक त्या बाजूला इकडे आहे, इकडे आहे. तर अशा टोटल आता इथे 4 आणि 2 6 नारळ झाल्यात. 6 नारळ आणि 2 आपली कलम, इथे एक आहे आणि ते समोर एक आहे, अशी 2 कलम. अशी छोटीशी एक घराजवळची बाग आहे. आणि हे काकडे चिबूड वगैरे काय दरवर्षी असतातच असतात. तर त्या ह्या असा छोटासा मळा, गवत पण भरपूर झालं आहे, थोडं काढावं लागेल. गवत म्हणजे कवलाच आहे, हे कवला भाजी भाजी असते, मस्त लागते. पण ह्याच्यासोबत आहे ना फक्त सिंगल भाजी नाही बनवू शकत, थोडीशी मजा नाही येत खायला. ह्याच्यासोबत थरभर चूच असतो, त्याच्यानंतर भेंडी, असं सगळं दोडका वगैरे असेल तर दोडका, असं सगळं टाकलं ना तर ही भाजी मस्त एकदम लागते खायला. तशी ही आपली भाजी कवल्याची भाजी. इकडे पण काकड्यांना फुलं तर आलेत, हे बघा फुलं आलेत, पण काकडी काय अजून धरलेली नाही. बघूया कधी धरते. गणपतीत काहीतरी खायला मिळेल अशी आशा करूया. चला ब्लॅकी चल, पावसात भिजू नको, घराकडे चल लवकर, चल ये. पावसात भिजतोय तो. हे चिबूड माजले भरपूर, माजले म्हणजे गावचा वड आहे हा, माजले म्हणजे भरपूर अशी पसरले, चांगली चांगली झाले पानं वगैरे. एक हा चिबूडचा वेल आहे बघा, कुठे कुठे पसरला आहे असा, त्याला फांद्या फुटतच गेल्या सगळ्या. चला इकडे इकडे कुठे फिरतोय इकडे. मस्त वाटतंय बघा बघायला. बऱ्याच वेळा म्हणतो मी की शेती गावाकडची सुटली नाही पाहिजे, थोडीफार का होईना शेती करा. आणि समोरच्या डोंगरातून मस्त धुकं येतंय. वा, गावाकडचा मस्त असा नजारा. आणि ह्याच्यातून चालताना हे जे मधला गॅप असतो ना त्याच्यात पाय द्यायचा. गॅपिंगमध्ये पाय टाकला की कसं नाचणी किंवा भात काही असो ते सेफ राहतं. हां चला जाऊया घराकडे. इकडे तिल पण आलेत, हे बघा तिलांना फुलं आलेत. हे चोखे तिल बाय the way, हे बघा मस्त पांढरी पांढरी फुलं आलेत. या वनस्पतीला आई म्हणते बांधावरची तुळस, थोडीशी तुळशीसारखी दिसते म्हणून बांधावरची तुळस. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. त्या दिवशी विचारलं होतं पण कोणाचा काही आन्सर आला नाही. आणि ही कुरडू, कुरडू भाजी लांब पानाची पण ही कुरडू असते. हे बघ कुरडू दोन प्रकारची असते, एक लांब पानाची आणि एक अशा गोल पानाची, दोन्ही प्रकारची कुरडू भाजी असते. चला निघूया घरी. पाऊस काय थैमान माजवला ना एकदम, असं तसं नाही, भरपूर मोठा. काय तो काय थांबायला तयार नाही आहे. घराकडे आपलं लादी लावण्याचं काम सुरू आहे. चला हळूहळू आता एक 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 सामान नेऊया घराकडे. आई आले दुपारची चहा घेऊन, आणि ब्लॅकी काय एक सामान घेत नाही. हा ब्लॅकी, संध्याकाळी तुला पगार नाही, चल एक एक लादी आणली असतीस तर. चला मंडळी, सामान आणायला इकडून जरा त्रास असतो, कारण ना मेन तर सगळं आहे शेवाळ्याने बलबटीत, गावचा शब्द बलबटीत, त्याच्यातून चालणं म्हणजे टास्क असतो, ते पण वजन घेऊन. तर असो, जेवढं काय आणता येईल तेवढं आणूया, बाकी सामान बाबा आणेल. उन्हाळ्यातून सामान आणताना आणि पावसाळ्यातून सामान आणताना वेगवेगळं आहे पूर्ण. आता आणताना थोडी रिस्क असते, तर बऱ्यापैकी आणलं आहे, ते स्कटिंग आणलं आहे, छोटे छोटे लाद्या वगैरे आणले आहेत. आणि सर्व ठेवायचं पण जरा प्रॉब्लेम आहे, कारण लादीचं काम वगैरे चालू आहे ना सगळं. तर इकडे ठेवलं आहेत, बाकीचं पाठच्या बाजूस ठेवलं आहे. आता दोन रूमचं तर लाद्या मारून झाल्याच समजा. आता हॉल, हा रूम आणि पुढची पडवी पाठची पडवी, असं एक 2-3 दिवसाचं काम आहे बाकी. त्याच्यानंतर ह्याला एखाद दिवस जाईल, एखाद दीड दिवस.
आणि ह्याला काय लागेल तो प्लास्टरला वगैरे, असं छोटं मोठं काम बाकी आहे आता. हे प्लास्टर वरच्या बाजूचं आणि खालच्या बाजूचं नंतर करणार पाऊस गेल्यावर. आणि हे पण काम पाऊस गेल्यावर <laughs> दिवाळीमध्ये. आता घरी कधी येतो आहे त्याचीच आता वाट बघतोय सर्वजण. कलर वगैरे काम आता काय करून फायदा नाही, तो पण दिवाळीनंतरच, म्हणजे 1-2 महिन्यानंतरच. सामान बऱ्यापैकी आणलं आहे आता. आणि आता परत मोठा पाऊस आला आहे. इकडे पाऊस येतोय तो येतोय, वारा पण भरपूर येतोय. हा बघा, कागद कसं उडवतोय, भरपूर वारा येतोय. वारा एवढा ॲक्च्युली ह्या टायमिंगला नसतो, पण काय माहिती काय सगळं उलटंच चाललंय. चला मंडळी, सामान आणून झालं आहे आणि आता बाहेरचं जरा काम चालू आहे, लादीचं काम चालू आहे, थोडं मध्ये मध्ये बाहेरचं काम चालू आहे, असं सगळं इकडचं काम सुरू आहे. तर संध्याकाळी बहुतेक मुंबईला जायचा पण विचार आहे, विचार नाही म्हणजे जायचंच आहे, कारण आता निघावं लागेल, इकडची कामं निम्म निम्मे झालेत. आणि पाऊस पण काय एवढा पडतोय, इकडे काय ऑफिसची कामं पण करता येत नाहीत, एवढा पाऊस आहे. वारा आला ना की वाट लागते एकदम, कसला येतोय वारा माहिती आहे, भयंकर एकदम. बेडकं लगेच ओरडायला सुरुवात होतात. असो, चला मंडळी, पटापट काम आवरूया, मग घराकडे जाऊया. चला मंडळी, जमेल तेवढं जे काय लाद्या आणि बाकीचं सामान होतं ते आणलं आहे. आणि आता मी निघालो आहे घरी. थोडंसं खाली गोदडीत गेलेलो काकीकडे, तिकडून आता घरी चाललो आहे. तर पाऊस म्हणजे पावसाने एवढी वाट लावली ना, थंडी लागते जरा, काय कुठे बाहेर पडलात की संपलात, कारण अर्धा तर भिजायलाच होता. परत आपण गलीला आलो आहे, ही पूर्ण आसतवाडी. आणि पावसाळ्यातलं गाव बघा कसं दिसतं एकदम, गली झाली एकदम नदीसारखी. पाऊस येऊन जाऊन आहे, पाणी वाढतंय कमी होतंय. आपलं सभागृह आता गणपतीमध्ये सगळी मुलं इथेच असतील. आणि इथून आपण रस्ता केला होता हे सामान न्यायला, त्यामुळे बरं पडलेलं. इथून सरळ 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 आपल्या घराकडे रस्ता होता. आता पावसाळ्यामध्ये तो काय रस्ता नाही आहे, त्यामुळे सामान आपल्याला पलीकडून आणावं लागतं त्या बाजूने मंदिराकडून. थोड्याच दिवसात इकडे सगळा गाजावाजा असेल, मस्त वाटेल, सगळी घरं भरलेली असतील, गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असेल. आणि हा इकडे एक नॅचरल धबधबा त्या दिवशी तुम्हाला दाखवला होता, मस्त वाटतोय बघायला, एकदम भारी. पाणी कमी झालंय धबधब्याला. होय होय, आलात कुठून?
निलेश वनगे झाली भिजलाच सगळी.
तू आला असता पण नुसतं झालं दादा.
मग घरात गेलेलो तुमच्या मगाशी.
होय काय आता 6 वाजता निघणार आहेस ना?
होय 6 वाजता भेटले होते मगाशी, सांगितलं. जावा जावा आंघोळी करा पहिली.
हो, थंडी लागली थंडी.
होय गारटलं, थंडी तर काय पाऊस काय कमी आहे. शेतामध्ये गेलेले निलेश दादाच्या इथं वाटतं काहीतरी गवत वगैरे काढायला. तर पावसाच्या एवढ्या शेतामध्ये काम करताना पूर्ण भिजायलाच होतं, वाट लागते एकदम. आणि बोलता बोलता पाऊस परत आला बघा. आता थोडासा कमी होता, आता परत आला. आणि हे आपलं रामादाचं दुकान. बऱ्याच जणांना प्रश्न असतो की दुकान दुकान बोलतो, दुकान कुठे आहे? तर मंडळी हे रामादाचं दुकान म्हणजे दुकान होतं, काही कारणास्तव नंतर मग दुकान त्याने बंद केलं. आणि आता कसं आहे ते दुकानाच्याच नावाने ओळखलं जातं. तर इथे एक स्टॉप चांगला आहे, नेटवर्क चांगलं येतं, त्यामुळं सगळी गावची मुलं वगैरे असतात. आता गणपतीला येतील किंवा अशीच मध्ये पण रात्री वगैरे आम्ही इकडे बसतो आणि थोड्या गप्पा गोष्टी, नेटवर्कचा पण एन्जॉय आणि गप्पा गोष्टी पण होतात. आता पायरीकडे सहसा आम्ही जात नाही या दुकानामुळं, कारण बऱ्याच वेळा पहिल्यांदा बघाल तर आम्ही सगळे पायरीकडे असायचो. आता पायरीकडे कमी असतात, उन्हाळ्यातून असतात, पावसामध्ये काय पायरीकडे कोणी जात नाही. इथेच रामाय दुकानाशी सगळा मस्त अड्डा असतो पोरांचा. आज मंडळी बऱ्यापैकी सामान आलंय, म्हणजे आता जे काय उरलं सुरलं सामान होतं ते सगळं आज आलेलं आहे. म्हणजे थोडंफार सिमेंट होतं, त्याच्यानंतर काही लाद्या होत्या, पायटण्या ज्या बनवायच्या आहेत, पायऱ्या बनवायच्या त्या पायटण्या बोलतात गावाला, तर त्या पायऱ्या पण बनवायच्या ज्या काही लाद्या होत्या त्या आणल्यात. आणि असं किडूक मिडूक व्हाईट सिमेंट, बाकी छोटं मोठं सामान आणलं आहे, ते पण मगाशी आपण उतरवलं, जेवढं जमेल तेवढं नेलं आहे मगाशी, पावसामध्ये भिजत पूर्ण भिजलो आहे. आणि बाकीचं सामान आता बावा नेईल. तर असं सगळं धावपळ धावपळ मंडळी सुरू आहे. तर आज आपण संध्याकाळी निघूया. आजची मंडळी तिकीट तर आहे माझी, तर आज संध्याकाळी निघूया. तिकीट आजची पण होती, उद्याची पण होती, पण म्हटलं जसं मॅनेज होईल तसं करूया. तर दरवाजाचं वगैरे काल अपडेट झाला आहे, 2 दिवसांनी आपल्या दरवाजे मिळणार आहेत. ते कृष्णादाला बोललो आहे जरा मॅनेज कर. आणि बाकीचं घराचं सामान तर आणून दिलं आहे, आता श्यामदादा सगळं काम बघतोय. तर बघूया कसं कसं सगळं होतं आहे, होईल. होप सो गणपतीच्या अगोदर आपण घरामध्ये जाऊ अशी आशा करूया. बरं वाटतंय, एकदम छान वाटतंय, कारण आता हळूहळू जी आतुरता आहे ती वाढत चालली आहे. एकदा कधी घरी जातोय, कारण सगळीच कामं अडतायत, ऑफिसची कामं अडतायत, एडिटिंग काय करता येत नाही, बरीच कामं आहेत. तर घरात गेल्यावर कसं नेटवर्क असल्यामुळं आपल्याला बरीचशी कामं करता येणार आहेत. तर त्या पद्धतीने मग आपलं आता सध्या काम सुरू आहे धावपळीचं. असो, गावावरून येणं जाणं म्हणजे नेहमीच होत नाही आहे, जमत नाही आहे, पण काही नाही इलाज आहे, <laughs> करणारा कोण नाही, आपल्यालाच करायचं आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा मग जाणं येणं होतं आहे, व्हिडिओ उशिरा येत आहेत, समजून घेत आहे, चांगलं आहे. कारण बऱ्याच जणांना वाटतं की काय हा व्हिडिओ लेट टाकतो वगैरे, पण ते पण थोडंसं होतं आहे, नाही होतं सगळ्या गोष्टी मॅनेज. तर जसं जसं जमतं आहे तसं आपण रेग्युलर रेग्युलर होण्याचा प्रयत्न करतो आहे. गणेशोत्सवामध्ये नक्कीच रेग्युलर होईन, कारण मी घरी असेन तर रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न राहील तेव्हा. तर गणेशोत्सवाची तयारी झाली की नाही तुमची, जरा कमेंट करून सांगा. यावर्षी मुंबईला काही शॉपिंगला मला जाता आलं नाही, भाऊ होते त्याने सगळी शॉपिंग केलेली आहे. मकरच्या वेळेला मी असेन बहुतेक, कारण अर्धे पहिले येतील अर्धे नंतर येतील, असं सगळं कॅल्क्युलेशन असतं सुट्टीनुसार. चला आता घरी जाऊया, मस्त फ्रेश वगैरे होऊया. आजची कामं तर झालेच सर्व. हवा बघा किती सुटले, मस्त अशी हवा सुटलेली आहे. चला मंडळी, आलोय फायनली घरी. पावसाच्या वातावरणात गलीला एवढं पाणी आलंय आणि भयानक एकदम. तर दुकानाजवळ थोडा वेळ थांबलेलो आणि आता निघालो. मगाशी रुपाताई काकी वगैरे आल्या, त्या पण भिजून आल्या. आता शेतीची वगैरे जी कामं करायला जातात ना, गवत वगैरे काढायला, त्याला पण त्रास असतो, कारण पाऊस एवढा वारा असतो ना, तो काय आपल्याला करूनच देत नाही. त्यामुळे मग सगळं प्रॉब्लेमॅटिक होऊन जातं. गावाकडचं वातावरण बघा कसं झालं, एकदम हिरवं हिरवं. शेवग्याच्या झाडाला नवीन पालवी येते, जसं काय शेवगा परत लागणार आहे. आणि इकडे नारळ, रामू मामाचे नारळ संपले वाटतं, भरपूर लागले होते. आणि गावाकडची घरं. आता इकडे थोड्याच दिवसात गणपती बाप्पाची गाणी ऐकायला मिळतील आपल्याला. ते समोर ते झाड दिसतंय ना, ते आहे असूल. हे बघा, त्याला फुलं दिसतात तुम्हाला, ती फुलं येतात. आता त्याला गणपतीमध्ये वगैरे फळं लागतील आणि ती पिकतात मात्र भात कापणीच्या नंतर, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरला. अशी मोठी प्रोसेसवाला ते फळ आहे. आणि तिकडे निर्मल आहे. हा धूर दिसतोय का तुम्हाला? हा गावाकडचा धूर, जे आपली लाकडं वगैरे असतात, वाशे वगैरे वापरलेले असतात ना घराला, त्याला वाळवी न आणण्याचं काम करतो. त्यामुळे घरात चुलीचं महत्त्व खूप आहे. या धुरामुळं लाकडं तेवढीच मजबूत राहतात, त्याला वाळवी येत नाही, काय येत नाही. त्यामुळे गावाकडे जरी गॅस वापरत असेल तर अशी चूल कंपल्सरी असते. आमच्या गावात तरी प्रत्येक घरामध्ये, आमच्या पट्ट्याला आहे अजून चूल पण वापरतात. गॅस आहे तो लिमिटेड वापरतात अर्जन्सीमध्ये, बाकी चुलीवरतीच सगळं जेवण होतं. असो, चला मंडळी, आता काय सामान वगैरे सगळं आलेलं आहे आणि सगळे अरेंजमेंट करून पण झाले. तर आता मुंबईची वाट आपल्याला पकडायला लागणार आहे. तर आज सामानाची थोडी ये जा ये जा करत होतो, घराच्या कामामध्ये पण होतो आणि सामान पण आलं तेवढ्यात, सामान उतरवलेलं, त्याच्यानंतर सामान थोडंफार नेलं आहे. आता बाकीच्या कामाला तेजी येईल, पुढील 4-5 दिवसामध्ये बऱ्यापैकी काम होईल. आणि आपण मुंबईला चाललेलो आहे, लवकरच येऊ फॅमिलीसोबत नवीन घरी राहायला.
म्हणजे येऊ तेव्हा घराचं काम चालू असेल, पण त्याच्यानंतर मग साधं गणेश पूजन वगैरे काहीतरी करू आणि मग घरी जाऊया. तर चला मंडळी, आता घराकडे आलेलो आहे, जरा फ्रेश वगैरे होतो. मगाशी सामान नेताना पाऊस होता तर भिजायला पण झालं आहे आणि पाऊस एवढा आहे गावाला, सगळीकडेच पाऊस पडतोय. मुंबईला पण फोन झाला, मयुरीशी फोन असतो रोज, तिकडे पण पाऊस आहे. तर कुठे पावसामध्ये असाल तर काळजी घ्या. फिरायला वगैरे शक्यतो अशा पावसात तर जाऊच नका, गेलात तर काळजी घ्या आणि सुखरूप घरी या. जास्त कुठे अरेरावी अतिपणा करू नका. घरात कोणीतरी वाट बघतंय याची नोंद असावी. <laughs> असो, चला मंडळी, आता आलो आहे घरी. पावसाळ्याचे दिवस, पावसाळ्याच्या दिवसातले हे व्हिडिओ, पावसाळ्याच्या दिवसातलं आपलं घराचं काम असं सगळं चालू आहे. तर तात्पुरत्या स्वरूपात मंडळी इथे थांबूया, भेटूया आता परतीच्या प्रवासात. आता नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे आपला परतीचा प्रवास असेल. लास्ट टाईमला जेव्हा म्हणजे बऱ्याच वेळा गेलो आहे साखरपा अर्नाळा गाडीने, तर खूप त्रास झालेला आहे, पण आपल्याकडे ऑप्शन नसतो. बरेच जण म्हणतात ट्रॅव्हल्सने का नाही जायचं, तर ट्रॅव्हल्सचा प्रॉब्लेम असा आहे की ते वेळेत सोडत नाही. आता ही गाडी कशी आहे, जर वेळेत गेली म्हणजे सगळं ओके झालं तर आपल्याला 5-5:30पर्यंत तरी ती आपल्याला नालासोपाऱ्याला सोडते, त्यामुळे ती गाडी जरा बरी पडते. पण नेहमीच आता असं झालं आहे की काय ना काहीतरी इश्यू होतो आणि मग ती गाडी आपल्याला 8, 8:30, 9ला सोडते. आशा करूया, गणपती बाप्पाकडे प्रार्थना करूया ती गाडी रिपेअर झाली असेल आणि आज तरी ती गाडी आपल्याला वेळेवर सोडेल. तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच, पण तात्पुरता आता तरी थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी.